आज काही नवीन शिकूया. आज आपण बघणार आहे बघा पोर्तुगीज भाषेतून आलेले शब्द. बघा हे असे शब्द असतात जे आपले एक्झाममध्ये एक मार्क हमखास घेऊन जातात. बटाटा, तंबाखू, पगार, बीजगरे, हापूस, साबण, पाव आणि पिस्तूल. बघा दिसायला ह्याचे शब्द छोटे वाटत असेल तुम्हाला, परंतु हे एक्झाममध्ये आलेले आहेत. आता थोडक्यात तुम्हाला नमुना दाखवून देते. हे बघा, पगार हा शब्द कोणत्या भाषेतून मराठी भाषेत आला आहे असा आपल्याला काय प्रश्न येतो. STI mains 2012ला हा प्रश्न आलेला आहे. तर पगार हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? पोर्तुगीज. आता थोडक्यात बघून घेऊ. पोर्तुगीज भाषेतून आलेला शब्द आहे पगार, बटाटा, तंबाखू, साबण, पाव, पिस्तूल आणि हापूस. आता यामध्ये बघू शकता तुम्ही, साबण आहे, पाव आहे, पिस्तूल आहे, बटाटा आहे, बीजगरे आहे. पुन्हा यात काय आहे? साबण, पगार, पगारचे हे गट्ट दिसतंय बघा. असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. आता हे तुम्ही लक्षात ठेवा, बटाटा पोर्तुगीज भाषेतून आला, पिस्तूल आला, पगार आला पोर्तुगीज भाषेतून, पाव आला पोर्तुगीज भाषेतून, साबण आहे पोर्तुगीज भाषेतूनच. हापूस आंबा आहे बघा, आंब्याचं नाव आहे हापूस आंबा. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आंबा आहे बघा रत्नागिरीमध्ये हापूस आंबा. आंबा, हापूस असं देखील तुम्ही लक्षात ठेवू शकता. बटाटा, पगार, पिस्तूल, पाव, साबण, हापूस आणि बीजगरे एवढं तर लक्षात ठेवू शकता. पाव पण लक्षात ठेवा. आता याला पुन्हा एकदा रिपीट करू आपण. हे बघितलं तुम्ही, आता थोडं बघून घ्या पुन्हा. बघा, बटाटा, तंबाखू, पगार हे शब्द कोणत्या भाषेतून मराठीत रूढ झालेले आहेत? तर मागाशी तुम्ही बघितलं बटाटा होता, तंबाखू, पगार, तर हे सर्व पोर्तुगीज भाषेतील आलेले आहे बघा. ऑप्शन नंबर 4 योग्य असेल. असले प्रश्न येतात बघा. तर याला ट्रिक तुम्ही स्वतः लावून बघा, कसं ना कसं आपल्याला एक मार्क भेटायला पाहिजे. पगार झाली तर काय तंबाखू खायला घेशील, खायला नको. पगार झाली तर तुम्ही बटाटे आणसाल घरामध्ये, पिस्तूल तर आणणार नाही, पाव आणा, साबण आणा आणि हापूस आंबा आणा जेव्हा तुमची पगार होईल तेव्हा. ते बघा, इथं पण प आहे आणि इथं पण प आहे, असं तर लक्षात ठेवू शकता की पोर्तुगीज भाषेतील बटाटा, तंबाखू, पगार, बीजगरे, हापूस, साबण, पाव आणि पिस्तूल. ठीक आहे, चला पुढे. आता खूप महत्त्वाचं आहे बघा, कानडी भाषेतील आलेले शब्द. बघा हे सर्व प्रश्न आलेले आहेत, तेच प्रश्न मी तुमच्यासमोर घेऊन आलेले आहे. कानडी भाषेतून आलेला शब्द आहे, सर्वात अगोदर घेतलं तूप. तूप आलं कानडी भाषेतून, तूपलाच आपण म्हणतो घी. तर घी हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? तर घी हा शब्द कानडी भाषेतून आलेला आहे. घी हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे सांगा, माझ्या मागं बोला. तर बघा, घी हा शब्द कानडी भाषेतून आलेला आहे. हा प्रश्न आलेला आहे एक्झाममध्ये. आत्ता पुढे पुढे खूप छान आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. अण्णा, अप्पा, ताई, गुड्डी, कांबळे हे सर्व शब्द कानडी भाषेतून आलेले आहेत. हे शब्द काय कानडी भाषेतून आलेले आहे बघा. आता या इमेजमध्ये तुम्ही बघा, ठीक आहे, मी दाखवते तुम्हाला. या इमेजमध्ये अप्पा, गुड्डी, पुन्हा अप्पा तर माहिती झाली, आपल्या घरामध्ये आपण कोणाला पण अप्पा म्हणतो, जे मोठे असतात त्यांना हे अप्पा आहे तुमचे. पुन्हा या ताई आहेत, या ताई, गुड्डी, ह्या ताई, या गुड्डी आणि यांचा परिवार कांबळे परिवार आहे बघा. यांचा जो परिवार आहे तो कांबळे परिवार आहे. गुड्डी, ताई, अण्णा, अप्पा हे जे प्रश्न आहे बघा आलेले आहेत बघा. अण्णा एक आहे यातले, अप्पा, अण्णा, अप्पा, गुड्डी आणि ताई आणि यांचा परिवार आहे कांबळे. हे शब्द जे काय आहे कानडी भाषेतून आलेले आहेत. ठीक आहे, कानडी भाषेतील पुन्हा शब्द आलेले आहेत, हे एक्झाममध्ये आलेलं होतं बघा, खलबत्ता आणि किल्ली. बघा किल्ली तुमच्या जवळ आहे आणि घरामध्ये जे काय खलबत्ता आहे. तर हे सर्व शब्द आलेले आहेत कानडी भाषेतून. खलबत्ता, किल्ली, अण्णा, आप्पा, ताई, गुड्डी, कांबळे, घी. ठीक आहे, हे शब्द कानडी भाषेतून आलेले आहेत. आता हे बघा प्रश्न असे येतात, कानडी शब्द ओळखा. सांगा आता काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर. 77 नंबरचा कानडी शब्द आहे किल्ली. ठीक आहे, कानडी शब्द ओळखा. खलबत्ता कानडी शब्द आहे, खलबत्ता कानडी शब्द आहे. ठीक आहे, आता पुढे आहे अरबी शब्द. अरबी शब्द बघूया. हुकुम, मेहनत. आता ते अरबीमध्ये बघा बोलतात दुबईचे लोक, हम तुम पे हुकुम करती, हम बहुत मेहनत करती. तर मेहनत, हुकुम हे सर्व अरबी भाषेतून आलेले आहेत. आता प्रश्न कसे येतात? 108 नंबरचा प्रश्न, मेहनत हा शब्द कोणत्या भाषेतून मराठीत आला आहे? तर सांगा, मेहनत हा शब्द आलेला आहे अरबी भाषेतून मराठीमध्ये. ठीक आहे, पुढे प्रश्न क्रमांक 2, शाहीर, साहेब, कमाल, कुबूल आणि कायदा. हे बघा, शाहीर, साहेब आणि कुबूल तुम्हाला हे माहिती असेल. हे जे आहे उर्दूमध्ये जास्त यूज करतात बघा, अरबीमध्ये, उर्दूमध्ये. तर शाहीर, साहेब, कुबूल, कायदा, कमाल. आता साहेब हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? साहेब, साहेब, साहेब सांगा आता. तर साहेब हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे. आता फारसी भाषा बघा, आपण कानडी भाषा, पोर्तुगीज बघितली, अरबी बघितली, आता फारसी. फारसी भाषा खाना, सामान, अब्रू, कर्ज, शिपाई, मैदान, गुन्हेगार, कारागीर, सौदागार आणि खर्च. हे जेवढे पण शब्द आहेत हे शब्द आलेले आहे बघा फारसी या भाषेतून. खाना बघा, आता खालीलपैकी कोणता शब्द फारसीतून मराठीत आला आहे? कोणता असेल यात मग बघा, तर खर्च. हे बघा इथं खर्च दिसते ना, खर्च हा शब्द फारसी या भाषेतून आलेला आहे, खर्च. सौदागार, आत्ताच सांगितलं तुम्हाला सौदागार. सौदागार हा शब्द फारसी भाषेतून आलेला आहे. एकदा फारसी भाषेचं बघून घेऊ. फारसी भाषेतून आलेले शब्द आहे खाना, सामान, अब्रू, कर्ज, शिपाई, मैदान, गुन्हेगार, कारागीर, पुन्हा सौदागार, खर्च. बघा आता फारसी हे शब्द आपण बघितले, त्याचे दोन MCQ तुम्ही सोडवले. चला पुढे एकदा पुन्हा रिव्हिजन करून घेऊ. पोर्तुगीज भाषेतील शब्द बटाटा, तंबाखू, पगार, बीजगरे, हापूस, साबण, पाव, पिस्तूल. हे बघा, हे बघितलं होतं आपण, हे सर्व स्टार्टिंगला बघितलं. त्यानंतर कानडी भाषेतील तूप, त्यालाच आपण घी, अण्णा, आप्पा, ताई, गुड्डी आणि कांबळे यांचं कांबळे परिवार आहे. एक आहे अण्णा, एक आहे आप्पा, ताई एक आहे आणि गुड्डी एक आहे. यातली कानडी भाषेतून आलेला आहे खलबत्ता आणि किल्ली. अरबी भाषेतले आलेले आहे बघा हुकूम, मेहनत, शाहीर, साहेब, कमाल आणि कुबूल, कायदा. फारसी खाना, सामान, अब्रू, कर्ज, शिपाई, मैदान, गुन्हेगार, सौदागार, कारागीर आणि खर्च. ठीक आहे. आता पुढील व्हिडिओ कोणत्या याच्यावर बनवू हे तुम्ही मला नक्की कळवा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. आणि तुम्हाला थोडं माहिती सांगायची आहे बघा, मी 10 मिनिटामध्ये 50 राज्यघटनेचे प्रश्न सोडवलेले आहे बघा, ते व्हिडिओ नक्की बघा. आणि पोलीस भरतीमध्ये वारंवार येणारे 30 प्रश्न, टॉप 30 प्रश्न मी त्यामध्ये घेतलेले आहेत, ते देखील नक्की बघा. आणि आवडल्यास तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला विसरू नका. जास्तीत जास्त कमेंट करा. चांगलं वाटत असेल की अशा प्रकारचे व्हिडिओ पुढे देखील मी बनवू, त्यासाठी कमेंटमध्ये सांगा. बघा हे तुम्ही सर्व लक्षात ठेवू शकता, तुमच्यासमोर आहे बघा. यावरती एक प्रश्न प्रत्येक एक्झाममध्ये हमखास येतो.
आशा करते की तुम्हाला चांगल्या प्रकारे समजलं असेल आणि तुमच्या अभ्यासामध्ये मदत होत असेल. हेच माझा इथे जे काय प्रयत्न असेल. आपली परीक्षा जवळ आलेली आहे, कमी टाईममध्ये आपल्याला जास्त प्रश्न सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन असो किंवा प्रश्न सोडवायचा प्रयत्न करा. जास्तीत जास्त जेवढे प्रश्न डोळ्यासमोरून जातील तेवढंच तुमच्या फ्युचरमध्ये पण चांगलं आहे आणि एक्झामसाठी पण चांगलं आहे. बघा, जेवढे जास्तीत जास्त प्रश्नाचा सराव करा. धन्यवाद.